सर्व अभियोग्यताधारकांना आणि शिक्षकांना Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातल्या महत्त्वाचे अपडेट आपण या चॅनलला पाहतो. सध्याची शिक्षक भरती संदर्भातली महत्त्वाची अपडेट आहे, म्हणजे एक आनंदाची बातमी आहे, ती आहे भारत निवडणूक आयोगाकडे, इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने एक प्रेस नोट काढलेली आहे काल. आणि कालच्या व्हिडिओमध्ये मी ज्या पद्धतीने सांगितलेलं होतं की कोकण मधील जे काही जिल्हे आहेत, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, मुंबई असेल, या ठिकाणच्या नियुक्त्या देण्यासाठी मार्गदर्शन त्यांना मागावं लागणार आहे आणि त्यामुळं यांच्या नियुक्त्या ह्या एक तर 10 जूनपर्यंत किंवा निवडणूक आयोगाचं त्या ठिकाणी मार्गदर्शन जोपर्यंत येत नाही तोपर्यंत देता येणार नाहीत, हे मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. परंतु ज्या पद्धतीनं शिक्षक भारतीचे जे आमदार आहेत कपिल पाटील साहेब यांनी दिल्लीमध्ये जाऊन निवडणूक आयोगाला त्या पद्धतीने एक निवेदन दिलं. त्यांचं म्हणणं असं होतं की सर्व शाळांना सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि मुंबई जो एरिया आहे त्या मुंबई एरियामध्ये अनेक शिक्षक हे UP बिहारचे आहेत, म्हणजे UP बिहारचे शिक्षक मुंबईमध्ये त्या ठिकाणी शिक्षक आहेत आणि हे शिक्षक जोपर्यंत उन्हाळ्याच्या सुट्ट्या संपणार नाहीत तोपर्यंत रिटर्न येणार नाहीत. आणि जर हे 10 तारखेला त्यांनी हे घेतली असती, निवडणूक घेतली असती तर त्या ठिकाणी मतदानावरती मोठा परिणाम झालेला असता. त्यामुळं जी निवडणूक आहे ही 15 तारखेच्या नंतरच त्या ठिकाणी घेण्यात यावी अशी विनंती त्या ठिकाणी कपिल पाटील साहेबांनी केलेली होती. आणि त्यानुसार कालचं जे नोटिफिकेशन आले त्या नोटिफिकेशनमध्ये सुद्धा त्यांनी नमूद केले की अशा पद्धतीचे निवेदन आलेले होते. दुसरं म्हणजे त्या ठिकाणी सुट्ट्या ज्या आहेत, उन्हाळी सुट्ट्या संपल्यानंतरच आम्ही पुढील प्रक्रिया ही त्या ठिकाणी सुरू करू. त्यामुळं जे नोटिफिकेशन त्यांनी आचार याच्या संदर्भातलं काढलेलं होतं, इलेक्शनच्या संदर्भातलं, आता त्या तारखा कुठेतरी पुढं गेलेल्या आहेत. त्यामुळं एक फायदा मुलांना झालेला आहे, कोकणच्या शिक्षकांना झालेला आहे. सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल, यांना एक तर मार्गदर्शन मागावं लागलं असतं किंवा 10 जूनपर्यंत त्यांना थांबावं लागलं असतं, परंतु आता त्यांना खूप चांगली संधी आलेली आहे. त्यामुळे रत्नागिरी जिल्हा परिषद, सिंधुदुर्ग जिल्हा परिषदमध्ये जर दबाव टाकला तर निश्चितपणे येत्या 7-8 दिवसाच्या आत तुम्हाला नियुक्त्या 100% मिळू शकतात. यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये शिक्षकांनी त्या ठिकाणी जाऊन आपल्या पद्धतीने आंदोलन उभं करणं हे खूप जास्त गरजेचं आहे. नाही तर ज्यावेळेस काही दिवसानंतर त्या ठिकाणी परत निवडणूक आयोग अशा पद्धतीचं म्हणजे नोटिफिकेशन काढेल, परत तारखा जाहीर करेल, कारण त्यांना मतदान हे 15 तारखेच्या नंतरच घ्यायचं, त्यामुळे पुढील 5-7 दिवसामध्ये हे पुन्हा नोटिफिकेशन निघू शकतं. त्यामुळं जास्तीत जास्त एक आठवडा हा सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीच्या उमेदवारांसाठी आहे. 7 दिवसाच्या आत या उमेदवारांनी जर तिथे नियुक्त्या मिळवल्या तर निश्चितपणे त्यांना कुठलीही अडचण येणार नाही. पण 7 दिवसानंतर हे पुन्हा नोटिफिकेशन निघेल, त्यामुळं यासाठी एक खूप मोठा धोका त्यामध्ये निर्माण होईल. कारण आचारसंहिता 7 दिवसानंतर ज्यावेळेस हे नोटिफिकेशन निघेल त्यावेळेस 15 तारखेच्या पुढे ह्या निवडणुका होतील आणि त्यामुळं 15 जूनला तुम्हाला शाळेवरती रुजू होण्याचं जे काही स्वप्न आहे पहिल्या तारखेला, तर ते पूर्ण होऊ शकणार नाही. त्यामुळं पुढील 7 दिवस आहेत तुमच्याकडे. 7 दिवसामध्ये तुम्हाला कशा पद्धतीनं दबाव टाकता येईल त्या पद्धतीनं सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीच्या उमेदवारांनी दबाव टाका आणि तात्काळमध्ये नियुक्त्या कशा होतील या दृष्टिकोनातून तुम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करा. मुंबई महानगरपालिकेचा 20 तारखेला मुंबईच्या निवडणुका आहेत, त्यामुळे तिथली आचारसंहिता शिथिल झालेली नाही आहे. परंतु तिथल्या प्रशासनाचं म्हणणं आहे की जोपर्यंत मेडिकल आणि पोलीस व्हेरिफिकेशन होत नाही तोपर्यंत त्यांना नियुक्त्या दिल्या जाणार नाहीत. त्यामुळं हे जे काही अडवणूक त्या ठिकाणच्या प्रशासनाची सुरू आहे, त्यामुळं तिथल्या सुद्धा उमेदवारांनी योग्य पद्धतीनं दबाव जर टाकला नाही तर तिथे सुद्धा ही भरती प्रक्रिया पुढे जाऊ शकते. कारण पुन्हा मुंबईचे महानगरपालिकेचे इलेक्शन्स येतील आणि त्या इलेक्शन जर जाहीर झाल्या तर तारीख पुढे गेली तर परत 15 जूनच्या नंतर अशाच पद्धतीची अडचण त्या उमेदवाराला 100% त्या ठिकाणी अडचण येऊ शकते. त्यामुळे त्याही उमेदवारांना आता व्हेरिफिकेशन होऊन 20 तारखेच्या नंतर ऑर्डर कशा मिळतील या दृष्टिकोनातून त्यांनी त्या ठिकाणी प्रयत्न करावा. हे खूप चांगली गोष्ट झालेली आहे की निवडणूक आयोगाने ह्या ज्या काही तारखा आहेत ह्या पुढे ढकललेल्या आहेत. त्यामध्ये आणखीन काही गोष्टी आहेत मित्रांनो. जर 20 तारखेपर्यंत, 20 तारखेच्या नंतर जर निवडणूक आयोगाने पुढच्या महिन्यामध्ये पहिल्या आठवड्यामध्ये जर ह्या तारखा घोषित केल्या पुढच्या इलेक्शनच्या विधान परिषदेच्या, तर पुढचे जे 10 दिवस मिळतात 20 तारखेनंतरचे, तर महाराष्ट्रामधले म्हणजे आचारसंहिता ही पूर्णपणे शिथिल झालेली असणार. त्यामुळं कन्वर्ट राऊंड जो असेल किंवा जे राहिलेल्या जागा असतील त्यासुद्धा त्या 10 दिवसामध्ये याद्या लावू शकतात, याद्या लागल्या जाऊ शकतात. त्यामुळं 20 तारखेच्या नंतर असं जर निवडणूक आयोगानं तारीख जर घोषित केली नाही तर त्यामधल्या काळामध्ये सुद्धा आपल्या राहिलेल्या जे उमेदवार आहेत, जे दुसरा स्लॉट आहे भरल्या जाणार आहे, तर त्या उमेदवाराने जर प्रयत्न व्यवस्थित केले तर त्यासुद्धा याद्या ह्या मधल्या काळामध्ये लागू शकतात. 10 दिवसामध्ये जर व्यवस्थित प्रयत्न झाले तर.
नाही तर निवडणूक जानेवारीच्या म्हणजे जूनच्या, जास्तीत जास्त जूनच्या पहिल्या आठवड्यात घोषित करतील किंवा 20 तारखेनंतर करतील. असं जर झालं किंवा पुढच्या आठवड्यामध्ये जर त्यांनी घोषित केलं तर फक्त सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीसाठी ह्या नियुक्त्या दिल्या जाऊ शकतात. 7 दिवसामध्ये यांनी प्रयत्न करावे. बाकी जे सांगली, सोलापूर आहेत तर यामध्ये या ठिकाणी सुद्धा सर्वांनी प्रयत्न करून नियुक्त्यासाठी जे थोडंसं हालचाली कराव्यात तेवढंच या ठिकाणी सांगतो. ही एक खूप चांगली आनंदाची बाब आहे आणि मिळालेला जो वेळ आहे त्या वेळेचा या उमेदवाराने सदुपयोग करावा आणि प्रशासनासोबत व्यवस्थित चर्चा करून ते लवकरात लवकर ऑर्डर्स कशा मिळतील या दृष्टिकोनातून प्रयत्न करावे, एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. आणखीन सांगतो, जर तिथे निवेदनाने काम होत नसेल तर निश्चित तुम्ही आंदोलन करू शकता, कारण निवडणुका तिथल्या झाल्या, आचारसंहिता शिथिल आहे. परवानगीने म्हणजे त्या ठिकाणच्या पोलीस स्टेशनमध्ये पत्र देऊन आणि जिल्हा परिषदेला पत्र देऊन तुम्ही तिथे आंदोलन करू शकता, कुठली अडचण नाही. जर तिथे काही अडचण येत असेल किंवा आंदोलनासाठी तुम्हाला काही अडचणी असतील तर निश्चित माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला जिथं तुम्हाला मदत हवी तिथे संघटनेच्या माध्यमातून मी तुम्हाला मदत करेल. मी वाटलं तुमच्यासाठी त्या ठिकाणी उभाही राहील, तेवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त अभियोग्यताधारकापर्यंत फॉरवर्ड करा, तेवढंच या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.